आपण सांगलीच्या आयर्विन ब्रिजवर आहोत. 1929 साली हा ब्रिज बांधला इंग्रजांनी. मी इंग्रजांचा आभार मानतो. बघा, खाली घाट आहे. आता देव बसणार, आता दसरा आला, सगळ्या घरामधली स्वच्छता वगैरे चालू आहे, सगळं धुणं वगैरे धुतलं जात आहे. आणि या ठिकाणी आपण आलोत की इंग्रजांचं बघा आमच्या सांगलीवर किती प्रेम. हे इथं दिसेल तुम्हाला, 18 नोव्हेंबर 1929 साली याचं उद्घाटन झालं. आणि मित्रांनो, आपल्याला मी इंग्रजांचं एक आश्चर्य मानतो की किती सोय करून ठेवल्या बघा, की या ठिकाणी जर बघितलं तर आता हे सगळं धुवायचं वगैरे काम चालू आहे, कपडे वगैरे, आणि वाळत घालायची सोय पण किती छान अशी केलेली आहे बघा. आता या महाराष्ट्रामध्ये की नाही असा आयर्विन ब्रिज सारखा ब्रिजच नाही आहे. आणि इकडं बघा, सगळ्या साईडला बॅरिकेडिंग आहे, त्याच्यावरती सुद्धा धुणं वाळत घातलंय. किती छान सोय केली ना की आयर्विन ब्रिजवर हे कसं धुणं वाळत घालायची सोय झाली बघा. इंग्रजांचा दृष्टिकोनच मोठा हो. आमच्या सांगलीवर किती प्रेम म्हणायचं. किती छानपैकी धुणं वाळत घालायची व्यवस्था झाली बघा, सगळं व्यवस्थित. असं इंग्रजांचा दूरदृष्टिकोन 1929 पासून आज 2024 पर्यंत इतकी छान सोय करणार इंग्रज. खरं आम्ही सांगलीकर इंग्रजांचा धन्यवादच मानायला पाहिजे, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.